नमस्कार, मी गणेश जगताप. आपण पाहतात MAHASANGHARSH NEWS, हक्कांसाठी निर्भीड लढा. आज कामोठे येथील नवी मुंबई या शहरामध्ये अंतरा ट्युटोरियल्स नावाच्या या जे शैक्षणिक संकुल आहे, या संकुलाने विद्यार्थ्यांचा गुणगौरवाचा कार्यक्रम आयोजित केला आणि या कार्यक्रमाच्या निमित्ताने विद्यार्थ्यांना मार्गदर्शनपर व्याख्यान आयोजित केले होते आणि या व्याख्यानाचे व्याख्याते होते युवा व्याख्याते श्री गणेश शिंदे सर. प्राध्यापक गणेश शिंदे सरांनी आज विद्यार्थ्यांना व्याख्यान दिलं. आपण विद्यार्थ्यांकडून जाणून घेऊयात की हे व्याख्यान कसं मार्गदर्शक ठरलं. काय नाव तुझं?
प्रिंस निषाद.
आज तुला व्याख्यान दिलं गेलं, तुम्हा सर्व विद्यार्थ्यांचा गुणगौरव करण्यात आला क्लासेसच्या माध्यमातून, शिंदे सर आणि नीता मॅडम शिंदे यांच्या माध्यमातून. काय सांगशील?
आज जो भी प्रोग्राम हुआ उसके लिए मैं मतलब सर और मैम को thank you बोलना चाहूँगा, क्योंकि मतलब इसकी वजह से है ना हमारे अंदर भी एक कॉन्फिडेंस मतलब क्रिएट हुई है, तो सिर्फ और सिर्फ सर और मैम की वजह से हुआ है.
इथे वेगवेगळ्या विद्यार्थ्यांचे म्हणजे ज्यांनी गुण संपादन केले, यश संपादन केलं, चांगले गुण मिळवले, अशा सर्व विद्यार्थ्यांचा आणि पालकांचा सत्कार घेण्यात आला. क्या नाम आपका?
भावना गौतम.
कितना परसेंट मिला आपको?
93. बहुत अच्छा लग रहा है. इसके पीछे हमारी मेहनत, सर की मेहनत, मैम की मेहनत, पूरे इंस्टीट्यूट की मेहनत, पेरेंट्स की मेहनत. तो आज वो सब अच्छा लग रहा है. सर हमें कॉन्ग्रेचुलेट कर रहे हैं और इससे हमें ये पता चल रहा है कि आगे जाके भी हमें ऐसा ही मतलब मार्क्स लाने हैं और सबका नाम रोशन करना है.
आज जो व्याख्यान हुआ उसके लिए कैसा लगा आपको?
बहुत अच्छा लगा.
क्या नाम आपका?
अच्छा था. मृण्मयी सुनील कड़व.
क्या बताएंगे, अंतरा क्लासेस में आप जाते हो, ऐसे प्रोग्राम्स होते हैं, आपको मोटिवेट किया जाता है क्लास के माध्यम से, टीचर्स के माध्यम से, क्या बताएंगे?
सर बहुत अच्छे से मोटिवेट करते हैं और मैम भी बहुत अच्छे से क्लास में सबको पढ़ाती है. बहुत अच्छे से ये मतलब अपना सबको प्राउड फील कराती है मैम और मोटिवेट.
आणखी विद्यार्थी आहेत आपल्यासोबत. क्या नाम आपका?
शुभलक्ष्मी.
कितना परसेंट मिला?
87%.
आज आपको ट्रॉफी दी गई और आपके पेरेंट्स के साथ सत्कार किया गया, आपको क्या लग रहा है?
बहुत अच्छा लग रहा है और आज जो भी मार्क्स मिले मुझे और जो भी ये सब कुछ है, सिर्फ और सिर्फ सर और मैम के सपोर्ट की वजह से, उनके मोटिवेशन की वजह से ये सब कुछ है और बहुत अच्छा लगा. पेरेंट्स को भी सम्मान किया, तो ये सब उन्हीं के सपोर्ट की वजह से आज यहाँ पे हो रहा है.
आज आपको मार्गदर्शन पे व्याख्यान दिया गया, मोटिवेशनल स्पीकर आए थे, कैसा लगा उनका व्याख्यान?
उन्होंने बहुत अच्छे तरह से हमें मोटिवेट किया. इनफैक्ट फ्यूचर में क्या करना है आगे वो सब भी बहुत अच्छे से बताया, मतलब बिल्कुल भी बोर नहीं किया, एकदम अच्छे तरह से हमें सब कुछ समझाया और बहुत मज़ा आया उनका ये मोटिवेशनल स्पीच वगैरह सुन के.
आपल्यासोबत आणखी विद्यार्थिनी आहे. काय नाव तुझं?
सिद्धी पोळ.
आज लेक्चर होतं, तुम्हाला लेक्चर दिलं गेलं, व्याख्यान दिलं गेलं, काय सांगशील, कसं वाटतंय?
हो. माननीय श्री गणेश शिंदे सरांनी आम्हाला आज व्याख्यान दिलं. खूपच भारी होतं ते. त्यांनी आम्हाला न बोर करता खूपच छान मार्गदर्शन दिलं. त्यांनी आम्हाला वेगवेगळ्या उदाहरणातून आपण कसं ग्रो अप व्हावं ह्याचं आम्हाला उदाहरण दिलं.
किती टक्के गुण मिळाले तुला?
मला 85% होते.
अंतरा क्लासेसमध्ये जाते तू, तर क्लासमध्ये कसं वाटतं, कसं मार्गदर्शन करतात शिक्षक तुम्हाला?
मी एकच वाक्य बोलेल, हसत खेळत शिक्षण कसं शिकावं हे शिंदे सर आणि मॅमकडून शिकावं.
आपल्यासोबत आणखी विद्यार्थी आहेत की ज्यांचा गुणगौरव आणि सत्कार या क्लासेसच्या माध्यमातून आज करण्यात आला. क्या नाम आपका?
आदिनाथ खरे.
कितना परसेंट मिला है आपको?
83.
83. कैसा लगा आज व्याख्यान?
लय चांगला वाटलं, म्हणजे सरांनी आमच्यासाठी एवढं केलं आहे. आम्ही म्हणजे तात्पुरती आम्ही म्हणजे सोचलं नव्हतं की सर एवढं करतील. दोन वेळा केला, दुसरी वेळा परत केला आणि ते पण सरप्राईज दिला की मॅसेज केला व्हॉट्सअपवर. लय चांगलं वाटलं म्हणजे.
म्हणजे कुठेतरी विद्यार्थ्यांच्या अशा प्रतिक्रिया आपल्याला पाहायला मिळत आहेत की शिक्षकांचं विद्यार्थ्यांवरती किती प्रेम आहे, किती लक्ष आहे. काय नाव तुझं?
अनमोल आलेगा अभी.
कितना परसेंट मिला?
79.
कैसा लग रहा है आज?
अभी बहुत अच्छा लग रहा है. सोचा नहीं था कि ऐसे कुछ प्राइस डिस्ट्रीब्यूशन होगा और बहुत अच्छा लग रहा है. आज दोस्तों के साथ बैठा था बहुत दिनों के बाद, फिर अलग ही लेवल का ये मोटिवेशन बहुत मिला.
मोटिवेशनल मिला क्या? मिला. क्या नाम आपका?
विक्की.
कितना परसेंट मिला?
72.
70. आपको भी सम्मानित किया गया आपके पेरेंट्स के साथ, कैसा लग रहा है, क्या बताइए?
बहुत अच्छा लग रहा है अंतरा क्लास में आके और मतलब इधर बहुत अच्छी तरह से पढ़ाते हैं हमको.
क्या नाम तुम्हारा?
ओमकार गोरडे.
किती पर्सेंट मिळाले?
81.
81. सत्कार झाला, व्याख्यान झालं, कसं वाटतंय?
आज खूप छान वाटतंय आणि.
विद्यार्थिनी आहे, काय नाव तुझं?
आदिती बाळासाहेब गोरडे.
आज तुमचा सत्कार करण्यात आला, काय सांगशील?
सांगणार इतकंच की मम्मी पप्पा दोघांना पण एक स्वप्न होतं की स्टेजवरती येऊन फोटो काढायचं, जे की आज त्यांचं पूर्ण झालं तेच.
हा, कुठेतरी आपल्या विद्यार्थिनीनी किंवा मुलींनी काय चांगलं नाव कमावं आणि त्याचा सत्कार आपल्याला घ्यायला मिळावा, बरोबर ना?
हा, त्याच्यासाठीच त्यांना ते त्यांचं स्वप्न ते पूर्ण झालं हे पाहून खूप आनंद झाला.
कसं वाटतं? क्लासेस तुम्हाला नेहमी प्रोत्साहित करत असतं, काय सांगशील?
क्लासेस ते प्रोत्साहित करतात कारण ते शिंदे सर आणि नीता मॅम, त्या दोघांना most of the thank you बोलेल, कारण की त्यांच्यामुळे मोटिवेशनल मिळतं आणि त्यांच्यामुळे म्हणजे पुढे जाण्यासाठी एक जिद्द मिळते.
हे होते दहावीचे यशस्वी विद्यार्थी की या विद्यार्थ्यांचा क्लासेसच्या माध्यमातून, अंतरा ट्युटोरियल्सच्या माध्यमातून सत्कार करण्यात आला आणि त्याचबरोबर या विद्यार्थ्यांना भविष्यासाठी मार्गदर्शनासाठी प्राध्यापक गणेश शिंदे सर युवा व्याख्याते यांचं व्याख्यान क्लासेसच्या माध्यमातून शिक्षकांनी आणि पालकांना, विद्यार्थ्यांना ठेवण्यात आलेलं होतं. आपल्यासोबत अंतरा ट्युटोरियल्स कामोठ्यातील प्रसिद्ध असे हे शैक्षणिक संकुल आहे. या संकुलाचे संस्थापक मॅडम आहेत नीता शिंदे मॅडम. नमस्ते. काय सांगाल, आज आपण आपल्या यशस्वी विद्यार्थ्यांसाठी, पालकांसाठी एक व्याख्यान आयोजित केलेलं होतं. कसं होतं व्याख्यान आणि हे व्याख्यान विद्यार्थ्यांना ठेवण्यामागचा उद्देश काय होता आपला?
नमस्कार. आजचं व्याख्यान जे होतं ते फक्त त्याच्यामागे एकच हेतू होता की मुलांना जास्तीत जास्त मोटिवेशन मिळावं. पालक नेहमीच आपल्या मुलांना घरी ते एक पहिले मोटिवेटर आहे जे आपल्या मुलांना नेहमीच सांगत असतात. आम्ही शिक्षकसुद्धा क्लासेसमध्ये मुलांना नेहमी या मार्गदर्शन करत असतो. पण आम्ही असं या बाबतीत यामागे हा उद्देश ठेवला की मोठे व्याख्याते आपण यूट्यूबर यांना गणेश शिंदे यांना जर बोलवलं तर मुलांना त्यांचं व्याख्यानं खूप आवडतील आणि त्याच्यातून खरंच त्यांना छान मार्गदर्शन मिळेल. हा त्याच्या मागचा एक हेतू होता आणि म्हणून आम्ही हा कार्यक्रम आयोजित केला.
आपल्या विद्यार्थ्यांना हे घवघवीत आणि मोठं यश मिळालेलं आहे, याच्या मागे काय कारणं आहेत आणि काय आपली मेहनत आहे, थोडक्यात सांगा.
कारण एकच आहे, मुलांनी खूप छान अभ्यास केला. आमच्या सगळ्या शिक्षकांनी खूप जास्त मेहनत घेतली. रात्रीचे 12, 12:30 सुद्धा आम्ही शेवटी शेवटी जेव्हा एक्झाम जवळ आल्या तर आम्ही 12, 12:30पर्यंत मुलांचे क्लासेस घेतले. मुलांना जराही एकटं वाटू दिलं नाही. नेहमी आम्ही त्यांच्या पाठीशी होतो. त्यांच्या प्रत्येक चुका ज्या होत होत्या त्याच्यावरती आम्ही करेक्शन करत जात होतो आणि या सगळ्या गोष्टी आहेत त्याच्यामुळे हे टीमवर्क आहे शिक्षकांचं, मुलांचं आणि पालकांचं, त्याच्यामुळे हे सुंदर यश आम्हाला मिळालं.
मॅडमच्या चेहऱ्यावरती कुठेतरी भावनिकता दिसत आहे, कारण ज्यावेळी व्यक्ती कुठेतरी मनापासून विद्यार्थ्यांसाठी झटत असतो, मेहनत घेत असतो, त्यावेळी या भावना चेहऱ्यावर दिसत असतात. आपल्यासोबत सर आहेत, शिंदे सर, की मास्टर आहेत ते गणिताचे. सर नमस्कार, काय सांगाल, आजचा जो कार्यक्रम आहे अतिशय सुंदर कार्यक्रम होता विद्यार्थ्यांसाठी, पालकांसाठी. विद्यार्थ्यांचा सत्कार घेण्यात आला, तसेच विद्यार्थ्यांना पुढच्या भवितव्यासाठी मार्गदर्शन म्हणून आपण व्याख्यान ठेवलं गेलं, काय सांगाल?
खरं तर या दिवसाची वाट आमचे दहावीचे विद्यार्थी पाहत होते. गेले 15 ते 20 दिवसापूर्वी रिझल्ट लागला. रिझल्टच्या दिवशीही विद्यार्थ्यांचा आनंद ओसांडून वाहत होता आणि गणेश शिंदे सरांची तारीख मिळत नव्हती. खरं तर महिना झाला, एक महिना झाला प्रयत्न करत होतो गणेश शिंदे साहेबांची तारीख मिळवण्यासाठी आणि आजचं विद्यार्थ्यांची भेट त्यांच्याशी करून दिली. खऱ्या अर्थाने त्यांचं लेक्चर मार्गदर्शन विद्यार्थ्यांचा एक टर्निंग पॉईंट आयुष्याचा होऊ शकतो. जसं की मला खूप त्या लेक्चरमधून प्रेरणा मिळाली आणि मी जिद्द बाळगली. जे मी आता व्याख्यानामध्ये शेवटी बोललो की कामोठ्यामध्ये एक ब्रँड अंतरा ट्युटोरियल्स असेल आणि मी त्या दिशेने पावलं टाकण्याचा प्रयत्न करेन. जसं मी विचार केला या भाषणातून एक काहीतरी बोध घ्यायचा, तसा विद्यार्थ्यांनी आपला विचार केला तर नक्कीच भविष्यामध्ये असंख्य असे गणेश शिंदे सर बनतील.
आणि हाच उद्देश मनाशी बाळगून गणेश शिंदे आणायचे इथे आणि कार्यक्रम त्यांच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना घ्यायचा, हाच एकमेव उद्देश होता आणि तो सार्थ ठरला असं मला वाटतं आणि त्याचं सरांचं मोलाचं मार्गदर्शन विद्यार्थ्यांना मिळालं. धन्यवाद सर.
क्लासेस खूप असतात, क्लासेस खूप पाहायला मिळतात, परंतु क्लासेस मागचं यश हे मेहनतीमागे असतं आणि त्या शिक्षकांच्या मेहनतीमागे आणि विद्यार्थ्यांच्या मेहनती मागे असतं. हा यशस्वी जो क्लास आहे तो आता पुढे 10वीपर्यंत यश संपादन केलेले हे नामवंत कामोठ्यातील क्लासेस आणि आता 11वीची बॅच देखील कॉमर्स आणि सायन्सची सुरू करताना आपल्याला पाहायला मिळत आहे. मोठ्या संख्येने विद्यार्थी या क्लासेसला जॉईन होताना आपल्याला पाहायला मिळत. आपल्यासोबत पालक आहेत की त्यांच्या विद्यार्थिनींनी यश संपादन केलेलं आहे, घवघवीत असं यश संपादन केलेलं आहे, अपेक्षा बाहेर त्या विद्यार्थिनीला यश मिळालेलं आहे. सर नमस्कार, काय नाव आपलं?
नमस्कार, मी गोरखनाथ पोळ. विद्या विनयन शोभते म्हणतात. विद्येसोबत जर तुमच्यात जी बोलतो ना आपण एक शीतलता जर असेल तर आयुष्यामध्ये कुठलाही प्रसंग अवघड जात नाही. आणि तेच अंतरा ट्युटोरियलच्या माध्यमातून शिंदे सरांनी विद्यार्थ्यांना एक जो आत्मविश्वास दिला. प्रत्येक विद्यार्थी अभ्यास करतो, पण तो कागदावरती उतरल्यानंतरच मार्क मिळतात. पण ते कागदावरती उतरवतानाचा जो आत्मविश्वास आहे शिंदे सर नेहमी देतात. आणि मी बघितलं आज कामोठे असेल, पनवेल असेल, नवी मुंबईमध्ये अनेक क्लासेस चालतात. मी शिंदे सरांचा क्लास आहे म्हणून त्याला मोटिवेट करत नाहीत, पण शिंदे सरांच्या क्लासच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना जी उंची मिळाली पाहिजे, पालकांची जी अपेक्षा असते की माझ्या विद्यार्थ्यांना ही उंची मिळाली पाहिजे, ती उंची द्यायचा नेहमी शिंदे सर आणि त्यांच्या मॅडमनी नेहमी प्रयत्न केला आणि त्याचं यश म्हणून मी सांगतो. आज माझी मोठी मुलगी अंतरा ट्युटोरियलमध्ये होती, तिचं यश तिला संपादन केलं. त्याच्यानंतर तिची जी छोटी बहीण आहे सिद्धी, तिने अंतरा ट्युटोरियलमधून चांगलं यश संपादन केलं. मी विद्यार्थ्यांना एकच आवाहन करेल की Antara tutorial one of the best class in Kamothe या अनुभवा आणि चांगले मार्क आणि सोबत चांगले गुण मिळवा असं मी म्हणेल. Thank you sir.
कुठेतरी अंतरा ट्युटोरियल्स विद्यार्थी, शिक्षक, पालक या त्रिसूत्री कार्यक्रमातून उत्तुंग यशाकडे झेप हे कुठेतरी साध्य करताना आपल्याला पाहायला मिळत आहे. धन्यवाद.
या ठिकाणी दीप प्रज्वलन करून आजच्या या शुभ कार्याची आपण सुरुवात करावी.
या कुन्देन्दु तुषारहारधवला, या शुभ्रवस्त्रावृता, या वीणावरदण्डमण्डितकरा, या श्वेतपद्मासना, या तुषारहारधवला या शुभ्रवस्त्रावृता या वीणावरदण्डमण्डितकरा या श्वेतपद्मासना
विद्येची माता सरस्वती मातेचं पूजन करून आमचे सर्व सन्माननीय अतिथी यांच्या शुभ हस्ते आजच्या या कार्यक्रमाचं आपण उद्घाटन करीत आहोत, शुभारंभ करीत आहोत.
या या
एक वात छोटीशी का होईना काम करते, परंतु इतरांच्या आयुष्यातील अंधकार मात्र दूर करते.
या
मान्यवरांच्या शुभ हस्ते या ठिकाणी दीप प्रज्वलनाचा कार्यक्रम यथासांगपणे पार पाडत असताना आमचे सर्व सन्माननीय अतिथी आज या कार्यक्रमाला लाभलेले आहेत.
या
महाराष्ट्रातील युवा व्याख्याते सन्माननीय.
हे क्लासेस रन करतात, त्यांचं कौतुक करावं तितकं कमी आहे. बोधले सरांनी, पोळ सरांनी आता आपल्याला मार्गदर्शन केलंय. मी असं विशेष मार्गदर्शन करण्यासाठी इथं उपस्थित नाहीये. तुम्ही असं करा, तसं करू नका, असं वागा, असं वागू नका, हे असं सांगण्यासाठी पण मी इथे उभा नाहीये. मला फक्त मोजक्या काही गोष्टी तुमच्यासोबत बोलायच्या, कारण कुणी कुणाला घडवू शकतं, कुणी कुणाला त्याच्या आत शिरून बदलू शकतं, अशी परिस्थिती नाहीये. एक साधं उदाहरण सांगतो. एक राजा होता आणि त्या राजानं अशी दवंडी दिली. राज्यामधून मधोमध वाहणारी जी नदी आहे ती नदी या तीरावरून त्या तीरावर पोहून जो पलीकडे निघून जाईल त्याला मी माझं अर्ध राज्य बक्षीस देईल आणि राजकन्येसोबत त्याचं लग्न लावून देईल. आता याच्यापेक्षा चांगलं करिअर काय असतंय पोरांनो? काय करायचंय तुम्हाला? फक्त एक नदी पोहून पलीकडे निघून जायचं आणि तुम्हाला अर्ध राज्य बक्षीस मिळणार आहे, राजकन्येसोबत लग्न करायला मिळणार आहे. एक 5000 पोरं नदीच्या किनाऱ्यावरती येऊन उभी होती, वाटच बघत होती राजा कधी सांगतोय उडी मारायची. तितक्यात राजानं काही सूचना दिल्या.